भाजपने लोकसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा नुकताच प्रकाशित केला आहे. भाजपने आपल्या या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी केलेल्या जाहीरनाम्यामध्ये नागरिकांना पंच्याहत्तर प्रकारची वेगवेगळी आश्वासने दिली आहेत. या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांसाठी दिलेली विशेष आश्वासने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचे आश्वासन म्हणजे सर्व शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे सरसकट शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे, असे आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आले आहे. तर साठ वर्षावरील शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू करण्याचे आश्वासनही या जाहीरनाम्यात देण्यात आले आहे. कृषी क्षेत्रातील उत्पादन वाढवण्यासाठी पस्तीस लाख कोटी रुपयाचा निधी देणार असल्याचेही आश्वासन या जाहीरनाम्यात आहे. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डवर एक लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज दिले जाणार आहे. विशेष म्हणजे या कर्जावर पाच वर्षापर्यंत कुठलेही व्याज आकारले जाणार नाही. आणि दोन हजार बावीसपर्यंत देशभरात दहा हजार शेतकरी उत्पादन कंपन्या स्थापन करण्याचे आश्वासनही या जाहीरनाम्यात देण्यात आले आहे. भाजपच्या या आश्वासनाने भरलेल्या जाहीरनाम्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलही सबस्क्राईब करा. परत भेटूत नवीन माहितीसोबत. धन्यवाद.